Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. नाशिकच्या मनमाड मालेगाव रोडवर चोंढी घाटाच्या पायथ्याशी एका अवघड वळणावर भरधाव बसने कांदे घेऊन जाणाऱ्या ट्रॅक्टरला पाठीमागून धडक दिल्याची घटना समोर आली आहे. झालेल्या भीषण अपघातात ट्रॅक्टर चालक जागीच ठार झाला, तर बसमधील 7 ते 8 प्रवासी जखमी झाले आहे. ही बस मनमाडहून नंदुरबारकडे जात असताना सकाळच्या सुमारास हा अपघात झालाय. या अपघातामुळे काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. स्थानिकांच्या मदतीने जखमींना उपचारासाठी मालेगावच्या खाजगी रुग्णालयात हलविण्यात आले आहे. रुपाली केदारे, Daksh News, Manmad.